नमस्कार, न्यूज दर्पण मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी प्रफुल साठे. मेडशी गावातील आरोग्य केंद्रासमोर फलकांचा अभाव, नागरिकांची गैरसोय. वाशिम जिल्ह्यातील मेडशी या गावातील प्राथमिक आरोग्य केंद्रासमोर ओळख पटविण्यासाठी कोणताही फलक किंवा दर्शक फलक लावलेला नसल्यामुळे रुग्ण व ग्रामस्थांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. नवीन रुग्ण, गर्भवती महिला, वयोवृद्ध आणि बाहेर गावातील नागरिक यांना केंद्र शोधण्यात वेळ जातो. त्यामुळे या समस्येकडे प्रशासनाने लक्ष देणे गरजेचे आहे. आरोग्य केंद्र गावात आहे खरे, पण मेडशी गावातील प्राथमिक आरोग्य केंद्र गेल्या अनेक वर्षापासून कार्यरत असले तरी केंद्राच्या ओळखीचा कोणताही दर्शक फलक मुख्य रस्त्यावर किंवा इमारतीच्या समोर लावलेला नाही. त्यामुळे पहिल्यांदाच येणाऱ्या नागरिकांना आरोग्य केंद्र नेमके कुठे आहे हे शोधणे कठीण जाते. काका नमस्कार.
नमस्कार.
आज आपण मेडशी येथील सामान्य रुग्णालयाच्या गेटवर आहोत.
हो.
मला असं वाटते इथं सामान्य रुग्णालयाच्या गेटवरती जे फलक आपल्याला, तर इथं आपल्याला फलक लावण्याची गरज आहे का नाही?
आहे.
तुम्हाला तुम्हाला काय वाटते, गरज आहे का?
आहे आहे.
बरं, काय अडचण येऊ शकते? समजा जे जे पेशंट असतात, जे बाहेर गावावरून येत असतात, त्यांना अडचण येते का?
हां, येते.
तुम्हाला काय वाटते, इथं गरज आहे फलक लावण्याची की बुवा इथं मेडशी येथे सामान्य रुग्णालय आहे, बरोबर आहे?
आहे. हो हो ना.
हे सत्य आहे का मग?
सत्य आहे.
पाहिजेत का फलक?
पाहिजेत.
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 कसा फलक पाहिजेत?
कमान.
कमान पाहिजेत.
हं.
त्यावरती काय लिहिलेलं पाहिजेत?
हे दवाखाना आहे बा इथे.
दवाखाना आहे बुवा इथं. नमस्कार, आपलं नाव काय?
अ, माझे नाव जावेद धन्नू भवानीवाले. अ, मी मेडशी रहिवासी असून अ, आज मी इथं मेडशी आरोग्य केंद्राच्या समोर अ, गेटवरती उभा आहे. अ, इथं एका गोष्टीची कमतरता वाटते मला की बा इथं गेटवर अ, शासकीय रुग्णालय आहे म्हणून इथलं कुठलाही नेम प्लेट वगैरे कुठलीच नाही. आणि इथं कसं आहे, बाहेर गावून येणारे जे लोक आहे, आता मेडशी आरोग्य केंद्र हा अ, तालुक्यातील मला वाटते सर्वात मोठी पी एस सी आहे. तर या पी एस सीला असं कुठलाही गेटवरती कुठलाही नेम प्लेट वगैरे नाही की आरोग्य केंद्र अ, आहे म्हणून. तर बाहेरगावून येणाऱ्या नागरिकांना हे शोधण्यासाठी त्रासही जाते आणि एक रस्त्यावर असल्यामुळे काय अडचण नाही, पण जर हाच जर कुठं बाहेर अ, अंतर्भागात जर असता तर त्यांना त्रास गेला असता नागरिकांना शोधायला. तर शासनाला हीच विनंती आहे की त्यांनी आपल्या मेडशी पी एस सीला एक गेट लावावं की आरोग्य के केंद्र वर्धनी केंद्र किंवा अ, आरोग्य मंदिर जेही त्यांचे नाव आहे त्यांनी त्याच्या केंद्रामध्ये अ, एक नेम प्लेट लावणे खूप गरजेचं आहे.
हां बोला सर.
नेमकी जे माहिती फलक आहे ते माहिती फलक कुठं लावायला पाहिजेत आणि कितपत?
माहिती फलक हा आता समोरासमोर म्हणजे गेटच्या समोर पाहिजे. आता हे जे दोन पिल्लर आहे याच्या वरती जर इथं कमानीसारखा किंवा एखादा अ, चौरस असा तयार करून जर लावलेला असला तर चांगला होईल आणि लोकांना कळण्यास पण मदत होईल का बा आरोग्य केंद्र इथं या ठिकाणी.